Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
तो हल्ला झाला त्याचं जे व्हेरिफिकेशन आहे ते पोलिसांनी तीनशे सातचा गंभीर गुन्हा, ती महिला मृत्यूशी झुंज देत होती, तर पोलिसांनी तो गुन्हा एल सी बीकडनं तपासायला पाहिजे होता, एल सी बीकडनं तपासायला पाहिजे होता किंवा स्टेट सी आय डीकडनं त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे होतं. पोलिसांनी त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टिगेशन केलं नाही. पोलीस म्हणाले की माझा हिच्या पतीने गुन्हा स्वीकारला आहे, म्हणजे फर्दर इन्व्हेस्टिगेशनची गरज नाही. आता या संदर्भात दुसऱ्या दिवशी पळसदरीच्या तलावामध्ये एक डेड बॉडी सापडून आली आणि ही जी डेड बॉडी आहे ती डेड बॉडी कुठल्या व्यक्तीची आहे, त्याच्यावर त्याला कोणी मारून ठेवलं का त्यांनी त्यांनी आत्महत्या केली आहे, याचा खुलासा आजपर्यंत कुठेही वृत्तपत्रात छापून आलेला नाही. प्रेसलासुद्धा याची कल्पना नाही आणि ही भयानक घटना आहे. मी गृह मंत्रालयाचं आज या पत्रकार परिषदेमध्ये इथे लक्ष वेधत आहे. त्याच्यानंतर गेले गेल्या पाच वर्षामधला कर्जतचा क्राईम रेट वाढलेला आहे आणि त्याच्यावरती जे पोलिसांनी काम करायला पाहिजे ते पोलिसांनी काम महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये केलं नाही. असं अशी माझी अपेक्षा होती की आता हे पोलीस काहीतरी काम करतील, पण ते आमदारांच्या दहशतीखाली काम करत असल्यामुळे शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांना न्याय आणि बाकीच्यांवर अन्याय अशा पद्धतीची भूमिका ही रायगड पोलिसांची आहे, असा माझा स्पष्ट आरोप इथे या ठिकाणी मी नमूद करतो. आपल्याला दुसरी घटना जी घडलेली आहे ती आहे पूर्वी भारतीय जनता पक्षाचं काम करणाऱ्या आणि नंतर शिंदे गटाचं काम करणाऱ्या एक आरती माळवे नामक महिलेची. ही महिला मुद्रे येथे राहत होती आणि रेग्युलर श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला पळसदरीला जात होती. या महिलेचा ॲक्सिडेंट झाला. तिचा ॲक्सिडेंट झाला का तिचा मृत्यू कशा पद्धतीने झाला, तिचं पोस्टमॉर्टम कुठे झालं आणि त्या संदर्भात त्या महिलेला तिचा ॲक्सिडेंट होऊन त्याच्यापर्यंत आजपर्यंत आरोपीचा तपास का लागला नाही आणि आरोपीचा तपास लागलाच नाही वरतून या संदर्भात ती जर महिला शिंदे गटाची कार्यकर्ता होती तर या संदर्भात शिंदे गटाचे आमदार यांनी मागणी का नाही केली याची इन्व्हेस्टिगेशन करा म्हणून. व्यायामशाळेचं प्रकरण गेले पाच वर्ष माझी लीगल प्रोसेस त्याच्यामध्ये सुरू आहे. यावेळेला मी वेळोवेळेला आजपर्यंत जेवढे जिल्हाधिकारी होते त्यांच्याशी बोलणं केलं. यावेळेला आत्ताचे सध्याचे जिल्हाधिकारी आहेत ह्यांच्याशी सुद्धा मी काल फोनवर बोलणं केलेलं आहे. काल मी एस पी महोदय यांच्याशी सुद्धा बोलणं केलेलं आहे. या संदर्भात फोर्जरीचा गुन्हा घडून तिकडे अनधिकृत बांधकाम होऊन त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बांधकामाचा प्लॅन पास होऊन त्यामध्ये कारवाई होत नाही आणि त्यामध्ये मी कारवाई होऊ करू नये किंवा त्याच्यामध्ये लिगल प्रोसेस होऊ नये म्हणून गेले पाच वर्ष माझ्यावरती महेंद्र थोरवे आमदार यांच्याकडनं दबाव सुरू आहे. मी माझी कायदेशीर लढाई लढू नये का? तो माझा संवैधानिक अधिकार आहे. मी त्या संदर्भामध्ये कर्जत पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली की ह्यामध्ये जे गाळे रजिस्ट्रेशन झालेत त्याच्यामध्ये आमदारांचा काय इथं संबंध आहे, याची इन्व्हेस्टिगेशन करा. जर तुमच्याकडे कर्जतमध्ये शासनाच्या अनेक जागा उपलब्ध आहेत, आता कडावसारख्या भागामध्ये मोफ मोफत मुबलक प्रमाणामध्ये गुरचरणाची जागा आहे, पोसरीमध्ये देखील गुरचरणाची जागा आहे. या ठिकाणी तिकडे जर गुरचरणाची जागा आहे, गव्हर्नमेंट लँड आहे, मुद्र्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंट लँड आहे, मग ही गव्हर्नमेंट लँड तिथे न घेता हायवेच्या दर्शनी भागात राजकीय उद्देशासाठी हा हा टर्म तीन टर्म आमदार होते, सुरेश भाऊ लाड तीन टर्म आमदार होते, इतके नगराध्यक्ष झाले, या कुठल्याही व्यक्तीने त्या स्मशानभूमीच्या जागेला का हात लावलेला नाही? आणि तुम्ही लावला आणि त्याच्या संदर्भामध्ये रेव्हेन्यू खातं का गप्प बसलेलं आहे? त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी प्रशासन आणि एक मी तुम्हाला मा याच्या म्हणून त्यांनी आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी या ठिकाणी नमूद करतो की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून त्यांना या संदर्भामध्ये फसवण्यात आलेला आहे, असा माझा क्लिअर कट आरोप या संदर्भामध्ये आहे. मी एक जबाबदार कार्यकर्ता आहे. जर उद्या माझ्यावरती ह्या संदर्भात मी कुठेतरी चुकीचं बोलतोय, मी प्रकल्पाला विरोध करतोय, मी विकास कामाला विरोध करतोय किंवा मी लोकांच्या आनंदात विरजण घालतोय, अशा प्रकारचा कोणी आरोप करू नये. मी ह्याच्या संदर्भात क्लिअर कट माझी भूमिका मांडलेली आहे की पांडुरंगाची मूर्ती जर ती स्मशानभूमी असेल किंवा स्मशानभूमीच्या बाजूला असेल, पाटबंधारे विभागाची परमिशन घेऊन तुम्ही उभारलेली आहे का? आणि जर भविष्यात दुर्घटना झाली तर सरकारी अधिकाऱ्यांना जबाबदारी धरायचं का, नगरसेवकांना जबाबदार धरायचं का लोकप्रतिनिधींना जबाबदार धरायचं? या संदर्भामध्ये आपण खुलासा करणं गरजेचं. मला झुंजवलं जातं, दोन्ही पोलीस स्टेशनच्या दोन्ही पार्ट्यांकडनं लोकांना मदत करण्याचा प्रयत्न होतो आणि ते भांडत राहतात आणि समोरचा मजा घेत राहतो आणि सरकारी अधिकाऱ्यांचा वापर होत राहतो. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्या संदर्भामध्ये जर काही चूक वाटली तर आत्तापर्यंत Karjat police station, Khopoli police station, त्याच्यानंतर माथेरानचं पोलीस स्टेशन, नेरळचं पोलीस स्टेशन याच्यामध्ये जे त्रस्त झालेले अधिकारी आहेत त्यांच्या स्टेशन डायऱ्या तुम्ही व्हेरीफाय करा. त्यांनी स्टेशन डायऱ्यांमध्ये डायरेक्ट नमूद केलेले की माझ्यावरती राजकीय दबाव आलेला आहे. असं कधी झालेलं नव्हतं. सुरेश भाऊ लाडका यांच्या काळात झालं होतं का? देवेंद्र साटम यांच्या काळात झालं होतं का? राज्यात अन्य ठिकाणी झालेलं आहे का? हे फार गंभीर आहे की पोलिसांवरती राजकीय दबाव आहे, पोलीस अधिकारी याच्यामध्ये नमूद करतात आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई एस पींकडनं होत नाही.
तुम्ही कळवायला पाहिजे होतं विधानसभा अध्यक्षांना, तुम्ही राज्यपालांना कळवायला पाहिजे होतं, तुम्ही गृह मंत्रालयाला इंटेलिजन्स रिपोर्ट द्यायला पाहिजे होता की अशा पद्धतीचा आमच्यावरती दबाव टाकला जात आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की त्या स्टेशन डायऱ्यांमध्ये जे उल्लेख आहेत ना ते ऑनलाईन सापडतात, म्हणजे मी नाही बोलू शकत, हे तुम्ही कोणीही पोलिसांकडनं माहिती करून घेऊ शकता. एक एक माइंडचे असतात, कुठल्या राजकीय पक्षाशी संदर्भात असतात ते आपण सांगू शकत नाही. आता रायगडच्या एस पींवरती जर मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल तर त्याच्यावरती काउंटर करताना गृह मंत्रालयाची अडचण होऊ शकते. आणि शिंदे गटामध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये संघर्ष आहे हे गणपत गायकवाडांच्या मॅटरमध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की मला टॉलरेट होत नाही म्हणून मी हे कृत्य केलं. म्हणजे सग सातबाराचा जो मुख्य अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर अधिकारामध्ये फेरफारचं वर्णन आहे आणि जागा स्मशानभूमीची आहे, तिथली जागा नव्हतं की जर हा ही जी पांडुरंगाची मूर्ती आहे ती जर कचेरीवरती जिल्हा परिषद कार्यालयाच्या इथे जर तिथे उभी केली असती तर ट्रेनमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ती बघितली असती. कर्जतची शान त्याच्यामध्ये अजून जास्ती वाढली असती. ज्या लोकप्रतिनिधींनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचं मी अभिनंदन करेन, पण जागा चुकीची निवडली त्याचं पाप मुख्यमंत्र्यांच्या माथी मारलं, त्यांना कशाला पापाचं त्यांनी केलं, असं माझं याच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट आहे.
नाही नाही पण असं असताना.
आणि सरकारी अधिकारी सांगतात ना मला की त्यांच्यावरती दबाव आहे, एवढा दबाव. आज अशी या विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे की या ठिकाणी अधिकारी पोस्टिंग घ्यायला घाबरतायत, की या ठिकाणी कुठले अधिकारी पोस्टिंग घेतायत का. मध्ये एखाद्या महत्त्वाच्या इंजिनियरनी, एखाद्या कुशल इंजिनियरनी राज्य शासनाने या संदर्भात जर त्याच्या फिजिबिलिटी प्रमाणपत्र दिलेलं आहे तर त्या प्रकल्पावर ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही. पण भविष्यामध्ये जर तिकडे दुर्घटना झाली, त्या ठिकाणी कुठे पूर आला, त्या ठिकाणी कुठलाही वादळ वारा आला आणि ती जर मूर्ती भंग पावली तर जे समस्त जो काही वारकरी संप्रदाय आहे, समस्त हिंदू समाज आहे, समस्त भारतीय समाज आहे, याची मनं दुखावली जाऊ नयेत त्याच्यासाठी प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे कर्जतमध्ये शासनाच्या अनेक जागा उपलब्ध आहेत, आता कडावसारख्या भागामध्ये मोफ मोफत मुबलक प्रमाणामध्ये गुरचरणाची जागा आहे, पोसरीमध्ये देखील गुरचरणाची जागा आहे. या ठिकाणी तिकडे जर गुरचरणाची जागा आहे, गव्हर्नमेंट लँड आहे, मुद्र्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंट लँड आहे, मग ही गव्हर्नमेंट लँड तिथे न घेता हायवेच्या दर्शनी भागात राजकीय उद्देशासाठी हा हा.
टर्म तीन टर्म आमदार होते, सुरेश भाऊ लाड तीन टर्म आमदार होते, इतके नगराध्यक्ष झाले, या कुठल्याही व्यक्तीने त्या स्मशानभूमीच्या जागेला का हात लावलेला नाही? आणि तुम्ही लावला आणि त्याच्या संदर्भामध्ये रेव्हेन्यू खातं का गप्प बसलेलं आहे? त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी प्रशासन आणि एक मी तुम्हाला मा याच्या म्हणून त्यांनी आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी या ठिकाणी नमूद करतो की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून त्यांना या संदर्भामध्ये फसवण्यात आलेला आहे, असा माझा क्लिअर कट आरोप या संदर्भामध्ये आहे. मी एक जबाबदार कार्यकर्ता आहे. जर उद्या माझ्यावरती ह्या संदर्भात मी कुठेतरी चुकीचं बोलतोय, मी प्रकल्पाला विरोध करतोय, मी विकास कामाला विरोध करतोय किंवा मी लोकांच्या आनंदात विरजण घालतोय, अशा प्रकारचा कोणी आरोप करू नये. मी ह्याच्या संदर्भात क्लिअर कट माझी भूमिका मांडलेली आहे की पांडुरंगाची मूर्ती जर ती स्मशानभूमी असेल किंवा स्मशानभूमीच्या बाजूला असेल, पाटबंधारे विभागाची परमिशन घेऊन तुम्ही उभारलेली आहे का? आणि जर भविष्यात दुर्घटना झाली तर सरकारी अधिकाऱ्यांना जबाबदारी धरायचं का नगरसेवकांना जबाबदार धरायचं का लोकप्रतिनिधींना जबाबदार धरायचं? या संदर्भामध्ये आपण खुलासा करणं गरजेचं. मध्ये जे काय शास्त्र आहे, धर्म आहे, त्याच्यामध्ये मी काय पडत नाही, कारण त्याच्या संदर्भामध्ये शासनाचे नियम आहेत, शासनाने योग्य रीतीनेच केलं असणार अशा पद्धतीने माझी धार्मिक धारणा आहे. मी त्या संदर्भामध्ये कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनमध्ये जाणार नाही. पण माझी अशी विनंती आहे की जर ही भविष्यामध्ये पाच दहा वर्षांनी, कारण आज लोकप्रतिनिधी कदाचित असतील, उद्या नसतील किंवा परत निवडून येतील, पण या संदर्भामध्ये याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि या संदर्भामध्ये जे अधिकारी आहेत, मुख्याधिकारी, त्या मुख्याधिकाऱ्यांनी जो ठराव केलेला आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला ठराव, त्याच्या संदर्भामध्ये झालेलं टेक्निकल सँ चौकशी करावी आणि चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आठ एप्रिल दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवडणूक निर्णय अधिकारी मावळ यांनी दोषी धरून देखील हे जे मुख्याधिकारी आहेत त्यांच्यावर शासनाने आजपर्यंत कारवाई केलेली नाही. त्यांची बदली या ठिकाणी मेंटेनेबल नसताना खोपोली येथे करण्यात आली आणि त्यांना या संदर्भामध्ये इथे बढती देण्यात आली. त्यांना एक्झिक्युटिव्ह पोस्ट देणं योग्य नसताना दोन विभागीय चौकशा त्यांच्या सुरू असताना त्यांना एक्झिक्युटिव्ह पोस्ट देण्यात आल्या. त्याच्यानंतर त्यांच्यावर एफ I आरही करण्यात आलेला नाही आणि आता ह्या मुख्याधिकाऱ्यांना बांधकाम देखील तोडून टाकलेलं आहे. तर एवढे लाड एखाद्या मुख्याधिकाऱ्याचे कशासाठी सुरू आहेत? ते तुमची गैरकृत्य तुम्हाला सांभाळून देतात, ते तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी करून देतात, याच्यासाठी तुम्ही त्यांना बढती देता. आणि जर माझं म्हणणं हे हे व्हेरिफिकेशन करण्याचं जे कर्तव्य आहे ना ते लोकप्रतिनिधींचं आहे. जर माझं म्हणणं चुकीचं असेल तर माझ्यावर कारवाई करा, नाहीतर तुम्ही मागणी करा की तुमची फसवणूक केली कार्य अधिकाऱ्यांनी. तुमची ती तयारी आहे का की तुम्ही त्याच्यावरती मागणी करा की अधिकाऱ्यांनी तुमची फसवणूक केलेली आहे?
तर ही माझी भूमिका आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मी दोन कंप्लेंट्स केलेल्या आहेत. एक कलेक्टर रायगड यांच्याकडे आणि राज्य शासनाकडे कंप्लेंट केलेली आहे. दुसरी कंप्लेंट मी केलेली आहे ती पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे की याच्या संदर्भात गुन्हा नोंदवण्यात यावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या ठिकाणी मला आज मी ही पत्रकार परिषद घेत होतो तर त्यावेळेला एका नागरिकांनी मला फोन करून सांगितलं की कर्जतमध्ये अत्यंत भयानक घटना घडलेल्या आहेत. त्या भयानक ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती अक्षरशः राज्याला धक्का देणाऱ्या आणि राज्याला या ठिकाणी कायद्या आणि सुव्यवस्थेला आव्हान देणाऱ्या दोन घटना घडलेल्या आहेत आणि गृह मंत्रालयाला या गोष्टीची किंचित कल्पना देखील देण्यात आलेली नाही. अशा भयानक घटना या कर्जतमध्ये घडलेल्या आहेत. एक आत्ता रिसेंटली घडलेली घटना आहे की मी या संदर्भात आज काल रात्रीच माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्याचे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांना पत्र लिहून मी अशा पद्धतीने विनंती केलेली आहे की या ज्या दोन घटना घडलेल्या आहेत त्याची चौकशी आपण करावी. आता कर्जतमध्ये काही दिवसांपूर्वी एका महिलेवरती हल्ला झाला होता गवणीमध्ये. तो हल्ला अशा ठिकाणी करण्यात आला की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नाही. हल्ला एकदम प्लॅनिंगने करण्यात आला. प्लॅनिंगने हल्ला झाल्यावरती त्या संदर्भामध्ये तिच्या पतीला अटक करण्यात आली आणि मग त्याच्यानंतर जो पोलिसांनी जो काही तपास केला आहे तो त्यांनी केला. ती महिला आज सुखरूप वाचलेली आहे, त्याच्याबद्दल देवाचे आभारच मानायला पाहिजे. पण त्याच्यानंतर तो हल्ला झाला, त्याचं जे व्हेरिफिकेशन आहे ते पोलिसांनी तीनशे सातचा गंभीर गुन्हा, ती महिला मृत्यूशी झुंज देत होती, तर पोलिसांनी तो गुन्हा एल सी बीकडनं तपासायला पाहिजे होता, एल सी बीकडनं तपासायला पाहिजे होता किंवा स्टेट सी आय डीकडनं त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे होतं. पोलिसांनी त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टिगेशन केलं नाही. पोलीस म्हणाले की माझा हिच्या पतीने गुन्हा स्वीकारला आहे म्हणजे फर्दर इन्व्हेस्टिगेशनची गरज नाही. आता या संदर्भात दुसऱ्या दिवशी पळसदरीच्या तलावामध्ये एक डेड बॉडी सापडून आली आणि ही जी डेड बॉडी आहे ती डेड बॉडी कुठल्या व्यक्तीची आहे, त्याच्यावर त्याला कोणी मारून ठेवलं का त्यांनी त्यांनी आत्महत्या केली आहे, याचा खुलासा आजपर्यंत कुठेही वृत्तपत्रात छापून आलेला नाही. प्रेसलासुद्धा याची कल्पना नाही आणि ही भयानक घटना आहे. मी गृह मंत्रालयाचं आज या पत्रकार परिषदेमध्ये इथे लक्ष वेधत आहे. त्याच्यानंतर दुसरी घटना जी घडलेली आहे ती आहे पूर्वी भारतीय जनता पक्षाचं काम करणाऱ्या आणि नंतर शिंदे गटाचं काम करणाऱ्या एक आरती माळवे नामक महिलेची. ही महिला मुद्रे येथे राहत होती आणि रेग्युलर श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला पळसदरीला जात होती. या महिलेचा ॲक्सिडेंट झाला. तिचा ॲक्सिडेंट झाला का तिचा मृत्यू कशा पद्धतीने झाला तिचं पोस्टमॉर्टम कुठे झालं आणि त्या संदर्भात त्या महिलेला तिचा ॲक्सिडेंट होऊन त्याच्यापर्यंत आजपर्यंत आरोपीचा तपास का लागला नाही? आणि आरोपीचा तपास लागलाच नाही वरतून या संदर्भात ती जर महिला शिंदे गटाची कार्यकर्ता होती तर या संदर्भात शिंदे गटाचे आमदार यांनी मागणी का नाही केली याची इन्व्हेस्टिगेशन करा म्हणून? त्यामुळे तुमच्या पक्षाची महिला जर एखादी तिचा जर मृत्यू होतो, मी जर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला जर कोणी विचारलं किंवा त्याला कोणी त्या त्रास दिला, त्याला कोणी धमकी दिली, तर माझं हे कर्तव्य आहे की मी या संदर्भामध्ये कायदेशीर कारवाई करीन. मी फक्त पक्षासाठी हे वकील म्हणून माझं कर्तव्य आहे. आज पोलिसांनी या संदर्भामध्ये जर कुठले इन्व्हेस्टिगेशन केलं नसेल आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर त्या महिलेच्या मृत्यूची इन्व्हेस्टिगेशनच होत नसेल तर ही भयानक घटना कर्जतमध्ये घडलेली आहे. आणि जशा पद्धतीने पुण्याचे पुण्याला त्या घटनेचं लक्ष वेधलं गेलं, त्यामुळे ही पळसदरी डॅममध्ये सापडलेली डेड बॉडी आणि त्याच्यानंतर ह्या महिलेचा झालेला मृत्यू याची स्टेट सी आय डी किंवा सी बी आयकडून इन्व्हेस्टिगेशन करा अशी मी मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. कारण जर एखाद्या राजकीय कार्यकर्त्या महिलेवरती अशा पद्धतीचा प्रसंग ओढू शकतो तर हा प्रसंग कुठल्याही सर्वसामान्य माणसावर ओढू शकतो, याची दक्षता ही उपमुख्यमंत्री यांनी आणि मुख्यमंत्री यांनी घ्यावी. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप त्यांनी सहन करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले अनेक दिवस मी व्यायामशाळेचं प्रकरण गेले पाच वर्ष माझी लीगल प्रोसेस त्याच्यामध्ये सुरू आहे. यावेळेला मी वेळोवेळेला आजपर्यंत जेवढे जिल्हाधिकारी होते त्यांच्याशी बोलणं केलं. यावेळेला आत्ताचे सध्याचे जिल्हाधिकारी आहेत ह्यांच्याशी सुद्धा मी काल फोनवर बोलणं केलेलं आहे. काल मी एस पी महोदय यांच्याशी सुद्धा बोलणं केलेलं आहे. या संदर्भात फोर्जरीचा गुन्हा घडून तिकडे अनधिकृत बांधकाम होऊन त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बांधकामाचा प्लॅन पास होऊन त्यामध्ये कारवाई होत नाही आणि त्यामध्ये मी कारवाई होऊ करू नये किंवा त्याच्यामध्ये लिगल प्रोसेस होऊ नये म्हणून गेले पाच वर्ष माझ्यावरती महेंद्र थोरवे आमदार यांच्याकडनं दबाव सुरू आहे. मी माझी कायदेशीर लढाई लढू नये का, तो माझा संवैधानिक अधिकार आहे. मी त्या संदर्भामध्ये कर्जत पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली की ह्यामध्ये जे गाळे रजिस्ट्रेशन झालेत त्याच्यामध्ये आमदारांचा काय इथं संबंध आहे, याची इन्व्हेस्टिगेशन करा. आणि माझ्या जीवाला त्यांच्याकडून धोका संभवतो तर त्याच्या संदर्भामध्ये मी पत्र दिलेलं आहे. चार महिने झाले, आत्तापर्यंत मी एक महिन्यापूर्वी कंप्लेंट दिली. याच्यामध्ये साधी सी आर पी सी एकशे चोपन्ननुसार सुद्धा माझं स्टेटमेंट घेतलं जात नाही. आणि भविष्यामध्ये जर माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याच्यासाठी क्लिअर कट हे लोकप्रतिनिधी जबाबदार असतील अशा पद्धतीची मी तक्रार दि दाखल केलेली आहे. पोलीस प्रशासन, रायगड जिल्हा पोलीस प्रशासन हे आमदारांच्या दहशतीखाली काम करते. चार महिने कंप्लेंट देऊन जर एखाद्या गुन्ह्याचा तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत नसाल आणि मी जर एक जबाबदार पदाधिकारी, वकील आणि भाजपचा कार्यकर्ता असून माझ्यावरती अशी वेळ येते तर मग सर्वसामान्यांची काय अवस्था असणार आहे? त्यामुळे माझी कळकळीची हात जोडून विनंती मी देवेंद्र फडणवीस साहेबांना करतो की ही दोन प्रकरणं, त्याच्यानंतरचं हे प्रकरण आणि आत्तापर्यंत त्या हुतात्मा कोतवाल व्यायाम मंदिराच्या संदर्भात झालेले जे काही कागदपत्रांचे व्यवहार आहेत याच्या संदर्भामध्ये राज्य शासनाकडनं समिती बसवावी. जिल्हाधिकाऱ्यांची समिती याच्यावरती बसलेली होती, त्यांनी माझी कुठल्या प्रकारची हिअरिंग घेतली नाही. याच्या संदर्भात माझ्या विरोधात कोर्टातसुद्धा बाजू मांडली. तर माझं माझं जे आहे ते मी ॲफिडेविटवर द्यायला तयार आहे की माझं म्हणणं खरं आहे. याच्या संदर्भात जर खोटं असेल तर तुम्ही माझ्यावरती कारवाई करू शकता, जे कोण आहेत याच्या संदर्भात इन्व्हेस्टिगेशन ते करू शकतात. आणि माझ्याकडे मी गोष्ट पुराव्याशिवाय बोलत नाही. माझ्यावरती मा माझ्याकडे ज्या गोष्टीचे पुरावे आहेत त्याच गोष्टी मी बोलायला तयार आहे. आणि आज माझ्यावरती ही पत्रकार परिषदेची वेळ आली, ही वाढलेली आहेत. गेले गेल्या पाच वर्षामधला कर्जतचा क्राईम रेट वाढलेला आहे आणि त्याच्यावरती जे पोलिसांनी काम करायला पाहिजे ते पोलिसांनी काम महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये केलं नाही. असं अशी माझी अपेक्षा होती की आता हे पोलीस काहीतरी काम करतील, पण ते आमदारांच्या दहशतीखाली काम करत असल्यामुळे शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांना न्याय आणि बाकीच्यांवर अन्याय अशा पद्धतीची भूमिका ही रायगड पोलिसांची आहे, असा माझा स्पष्ट आरोप इथे या ठिकाणी मी नमूद करतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. बरं, ह्या संदर्भामध्ये माझे अजूनही मी याच्या संदर्भामध्ये गुगल मॅपवरनं गुगलचे फोटोज काढलेले आहेत. ही जी स्मशानभूमीची जी जागा आहे ती स्मशानभूमीची जागा याची कमिटी होती आणि त्या ती कमिटीनंतर त्याच्यामध्ये ऑडिट झालं नव्हतं. अनंत काका जोशी दोन हजार पा नऊमध्ये काहीतरी I guess दोन हजार आठमध्ये नऊमध्ये वारले. त्याच्यानंतर त्या त्याच्याकडे काही गोष्टी दुर्लक्ष झालेलं होतं. त्यांनी ही जी जागा आहे ती हे टेम्पो चालक मालक रिक्षा संघटना यांना दिली होती. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही या जागा, मी इथे फोटोज दाखवतो, या जागा ही जर जागा बघितली आपण, मी पाहिजे तर हे फोटोज तुम्हाला अवेलेबल करून देईन, तर ही अतिशय अरुंद जागा आहे. म्हणजे आणि मॅप जर आपण आता जर तो सर्वे नंबर जो दिलेला आहे स्मशानभूमीचा त्याचा जर मॅप बघितला तर ही निमुळती अत्यंत जागा आहे आणि ती एक्झिस्टिंग जागा निमुळती होती. त्यामुळे नदीमध्ये भराव घालून त्याच्या संदर्भात परमिशन घेऊन या संदर्भामध्ये काही काम केलं का हे सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे. या जागेचा गव्हर्नमेंट सर्वे करून आणि या जा जागा मालक जे कोण आहेत, ज्यांच्या ताब्यात जागा आहे त्यांची परमिशन घेऊन हे काम केलं का या संदर्भात आपण चौकशी करायला पाहिजे अशी मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आणि कागदपत्र पण पाठवून दिलेली आहेत. आता याच्यामध्ये प्रशासन काय मोठी कारवाई करेल याची मला काय अपेक्षा नाही आहे. मी स्पष्ट सांगतो की याच्यामध्ये फार मोठी कायदेशीर कारवाई होईल, पण स्टॅबिलिटी त्या मूर्तीची त्याच्या संदर्भामध्ये करणं गरजेचं आहे. प्रायमा फेसी इथल्या जिल्हाधिकारी प्रशासनाकडनं काय फार मोठ्या अपेक्षा नाहीत, पण राज्य शासनाने या संदर्भामध्ये लक्ष घेऊन जर या गंभीर विषयामध्ये काही केलं तर याची शंभर टक्के इन्व्हेस्टिगेशन होईल. त्यामुळे हा क्वेश्चन मार्क आहे की ही जागा स्मशानभूमीची आहे का कोणाची आहे. धन्यवाद.
आणि हा प्रकार तुम्ही उभा.